श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देव म्हणतो, उद्या तुमचा दिवस आहे, उद्या तुमचे नाव चमत्कारांसाठी आहे. देवाला तुमच्या परिस्थितीची जाणीव आहे. पडद्यामागे काय चालले आहे ते जर तुम्ही फक्त पाहू शकत असाल तर तुम्ही नाचून ओरडून देवाला गौरव द्याल. परमेश्वर अलौकिकपणे तुमच्या जीवनात वावरत आहे. तुम्ही एका नवीन हंगामात प्रवेश करत आहात जिथे सर्व काही तुमच्या मार्गावर जाण्यास सुरुवात होईल. ही वेळ आहे. तुमच्याकडे पुरेसे धडे आहेत. तुम्ही काम केले आहे. तू खूप मात केलीस, कठीण असतानाही तू माझ्यावर विश्वास ठेवलास. तू कधीच हार मानली नाहीस. तुम्ही प्रार्थना केली. तुमचा प्रार्थनेवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाईक करायला विसरू नका. आता माझी कृपा आणि आशीर्वाद मुख्य मार्गाने घेण्याची तुमची वेळ आहे. तुमचे आयुष्य सकारात्मक वळण घेणार आहे. जेव्हा देव तुमच्या जीवनावरील आशीर्वाद सोडतो आणि सक्रिय करतो तेव्हा तुम्हाला खूप अनुकूलता मिळते. तुम्ही कुठेही गेलात तर तुमची वाढ होईल, कारण ते तुमच्या आजूबाजूच्या गोष्टींबद्दल नाही तर तुमच्या आत काय आहे याबद्दल आहे. देवाचे आशीर्वाद कोणत्याही बाह्य शक्तीने काढून टाकले किंवा कमी केले जाऊ शकत नाहीत. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. पहा, मी तुमच्यासमोर एक उघडे दार ठेवले आहे जे कोणीही बंद करू शकत नाही. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मी तुमच्यासाठी खूप दिवसापासून बंद असलेले दरवाजे उघडणार आहे. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतील. उपचार आणि पुनर्संचयित केले जात आहेत. तुमचे उत्पादकता आणि समृद्धीचे सर्वात मोठे दिवस क्षितिजावर आहेत. तुमच्यासाठी पुन्हा हसण्याची वेळ आली आहे. कधीही विसरू नका की तुम्ही यामध्ये एकटे नाही आहात. मला तुमची मदत करू द्या. माझे देवदूत आधीच तुमच्यासोबत आहेत. आराम करा आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्याकडे तुमच्यासाठी आश्चर्यकारक योजना आहेत. खरं तर म्हणूनच तुम्हाला पुन्हा उत्साही होण्याची गरज आहे, कारण तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या योजना तुम्ही कधीही विचारू किंवा विचार करू शकता त्यापेक्षा जास्त आहेत. सर्वोत्तम अजून यावयाचे आहे. पुढील दरवाजे उघडल्याने तुम्हाला अशा स्थितीत आणले जाईल जिथे तुम्हाला कधीही कर्ज द्यावे लागणार नाही, भीक मागावी लागणार नाही किंवा कशासाठीही संघर्ष करावा लागणार नाही. तुम्ही तुमच्या यशाच्या आणि तुमच्या सर्वोत्तम पुनरागमनाच्या मार्गावर आहात. तुमच्या आणि तुमच्या नशिबाविरुद्ध बोलणारा प्रत्येक आवाज बंद केला जाईल. मजबूत आणि धैर्यवान व्हा, त्याच्याबद्दल घाबरू नका. घाबरू नका, कारण तुमचा देव परमेश्वर तुमच्याबरोबर आहे. तो तुम्हाला कधीही सोडणार नाही. तू आशीर्वादित आणि अत्यंत अनुकूल आहेस. तुमच्याविरुद्ध उभारलेले कोणतेही हत्यार यशस्वी होणार नाही. ती अडचण राहायला आली नाही, ते घडून आले. खंबीर आणि धैर्यवान रहा, कारण तुमचा देव परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या जीवनात काही प्रसंग येतात, त्याने काहीही होत नाही. देव तुम्हाला मोठ्या गोष्टींसाठी तयार करत आहे. काळजी करण्याऐवजी मला प्रार्थना करा. प्रिय देवा, या सुंदर दिवसासाठी धन्यवाद. तुमच्या बिनशर्त प्रेमाबद्दल धन्यवाद. मी अडखळल्यापूर्वी तू माझ्या मदतीला आलास याचा मला आनंद आहे. तुमच्यासाठी चांगली बातमी येत आहे. हे तुमच्यासाठी एक लक्षण असेल की अलीकडे घडलेल्या सर्व गोष्टी असूनही तुम्ही आता योग्य मार्गावर आहात. तुम्ही तुमच्या उच्च शक्तीमध्ये पाऊल टाकत आहात आणि या प्रयत्नांसाठी विश्व तुम्हाला प्रतिफळ देत आहे. स्रोत आपल्याला आपल्या स्वप्नांचे जीवन प्रकट करण्यासाठी आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट प्रदान करतो. तुम्ही महानता प्राप्त करणार आहात हे जाणून पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जा. फक्त एक विशिष्ट व्यक्ती तुम्हाला आवडत नाही किंवा तुम्हाला समजत नाही म्हणून उदास होऊ नका. याची पुष्टी करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे माझ्या आत्म्या, परमेश्वराने दिलेले आशीर्वाद आणि त्याचे सर्व फायदे विसरू नकोस.
जो तुझ्या सर्व पापांची क्षमा करतो, जो तुझे सर्व रोग बरे करतो. आज आम्ही तुझ्या कृपेच्या सिंहासनाजवळ आहोत. दयाळू दयाळू देवा, तूच मी तुझा मौल्यवान पुत्र. स्वामींच्या नावाने जो कोणी ही प्रार्थना पाहत आहे आणि आजारी आहे त्यांच्यासाठी, बरे करण्याच्या चमत्कारांसाठी, कुटुंबासाठी, मित्रांसाठी, परिचितांसाठी, जे घरी, आश्रयस्थान किंवा रुग्णालयात आजारी आहेत त्यांच्यावर देव कृपा करो. स्वामी, तुम्ही म्हणाले होते, जो विश्वास ठेवतो त्यांच्यासाठी सर्व काही शक्य आहे. आम्ही आमच्या शरीराला बरे करण्यासाठी प्रभू तुला विनंती करतो. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मला शुद्ध करू शकता. धन्यवाद प्रभू, कारण आम्हाला माहीत आहे की तू आमची प्रार्थना ऐकली आहेस आणि आमच्या जीवनात तुझ्या इच्छेनुसार आम्हाला सोडवशील, कारण राज्य आणि सामर्थ्य आणि गौरव तुझेच आहे. देवा, मला जीवन आणि आनंद दिल्याबद्दल, शांती आणि तारण्याच्या योग्य मार्गात मला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.